नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra Samachar. मुंबईतील आझाद मैदानात शिक्षकांचे समान वेतनासाठी आंदोलन. समान वेतनाच्या मागण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानात मोठ्या संख्येने शिक्षक आंदोलन करत आहेत. विना अनुदानित महाविद्यालय आणि शाळेतील शिक्षक गेल्या अनेक वर्षापासून वेतनातील तफावत दूर करण्याची मागणी करत असून आंदोलन करणाऱ्या शिक्षकांचे म्हणणे आहे की समान काम म्हणजे समान वेतन असावे. कमी पगारामुळे शिक्षकांना जगण्यासाठी इतर कामे करावी लागत आहे.
ठिकाणी वीस, चाळीस आणि साठचा टप्पा मंजूर झालेला आहे आणि ऐंशीचा टप्पा मंजूर करण्याकरता गेल्या दोन अधिवेशनापूर्वी हा जी आर निघाला होता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर शासनाने ही अंमलबजावणी केलेली नाही आणि शासनाने ताबडतोब या निर्णयाची अंमलबजावणी करून आमच्या ह्या विनाअनुदान टप्प्याच्या शाळांना हा ऐंशी टक्केचा टप्पा द्यावा याकरता महाराष्ट्रातील सगळ्या ह्या टप्पा आंदोलन शाळांचे शिक्षक या ठिकाणी सगळे उपस्थित झालेले आहेत. या आंदोलनाच्या निमित्तानं मुख्याध्यापक संघ कोल्हापूर, शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर, सगळ्याच पदपिढीच्या संस्थांचे संचालक, पदाधिकारी कोल्हापूरहून आलेले आहेत आणि ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आमची एकच विनंती आहे की ह्या आमचा अंत न पाहता जवळजवळ दोन हजार दहा पासून मूल्यांकन झालं, टप्प्याटप्प्यानं अंदाजा टप्पा वाढत आहे. वास्तविकता काम चांगलं असताना सुद्धा हे टप्पा वेळेत मिळाला पाहिजे, परंतु जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झालं ह्या शाळांचं चांगलं कामकाज असून सुद्धा हा टप्पा शासन द्यायला तयार नाही. तर ह्या शासनाला आमची विनंती आहे की आमचा अंत न पाहता या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच हजार लोक पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि ह्या लोकांच्या सगळ्यांचं एकच मागणं आहे की आम्हाला न्याय द्या आणि आमच्या कुटुंबाला आधार द्या.
सर, आमचं आता जवळजवळ हे एकशे बहात्तरावं आंदोलन आहे आणि आता आजपासून पुन्हा हे आंदोलन सुरू झालेले आहे. याच्या अगोदर एकतीस दिवस आंदोलन झालेलं आहे, परंतु आमच्या मागण्या मात्र मान्य झालेल्या नाही. सर, आमची मागणी इतकीच आहे की आमचा जो मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला जी आर आला होता की आम्हाला ऐंशी टक्के अनुदान दिलं गेलेलं आहे, त्याचा जी आर निघाला सुद्धा आणि प्रचलित नियमानुसार आम्हाला अनुदान अनुदान अजूनपर्यंत दिलेलं नाही आणि एक वर्ष झालं आमचा जी आर निघून सुद्धा आमच्या हक्काचा पगार आम्हाला दिलेला नाही. आम्ही अर्धपोटी आहोत सर आणि आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे, सरकार मायबापने आमचा विचार करावा आणि आम्हाला प्रचलित नियमानुसार आमचं अनुदान द्यावं, एवढी आम्ही त्यांना विनंती.